महत्त्वाची आणि मोठी अपडेट. जरांगे पाटील यांचं खरं तर मागील चार दिवसांपासून उपोषण सुरू आहे, मात्र त्यांच्या विरोधात आता याचिका कोर्टामध्ये दाखल करण्यात आलेली आहे आणि त्याच संदर्भातली महत्त्वाची सुनावणी सध्या कोर्टामध्ये पार पडते आहे. त्यातले महत्त्वाचे मुद्दे नेमकं कोर्टामध्ये काय घडतंय त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण हे बघतोय. तर कोर्टाने निर्णय घ्यावा, आम्ही लगेच कारवाई करू असं महाधिवक्तांचं म्हणणं सध्या समोर येत आहे. आंदोलक ट्रॅकवर उतरले, रस्ते अडवतायत, याचं तुम्ही समर्थन करता का? आम्हाला जरांगे पाटील यांच्या प्रकृतीची काळजी, आम्ही त्यांना उपचार घेण्यास सांगू शकतो असं हायकोर्टानं सध्या म्हटलेलं आहे. मैदानात तंबू का उभारता, रेल्वे स्टेशनचा आसरा का घेता असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. नेमकं काय म्हटलेलं आहे, काय नेमकं घडतंय सुनावणी दरम्यान त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आपण बघू शकतोय. तर आंदोलन हाताबाहेर गेलाय, हायकोर्टानं मोठं निरीक्षण सध्या नोंदवलेलं आहे. मोठी आणि महत्त्वाची अपडेट आपण बघतोय. हे आंदोलन आहे ते हाताबाहेर गेलेलं आहे असं हायकोर्टानं सध्या म्हटलेलं आहे. मनोज जरांगे यांच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आलेली आहे. त्यातलेच हे महत्त्वाचे मुद्दे, सुनावणी सध्या पार पडते आहे, युक्तिवाद सध्या सुरू आहे आणि त्यातलेच महत्त्वाचे मुद्दे आपण पुढारी न्यूजवर बघू शकतोय. हायकोर्टाचं महत्त्वाचं आणि मोठं निरीक्षण, हे आंदोलन आहे ते हाताबाहेर गेल्याचं आता हायकोर्टानं मोठं निरीक्षण नोंदवल्याचं आपण बघू शकतोय. आपण बघतोय आंदोलन हाताबाहेर गेलेलं आहे असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. हायकोर्टाचं हे मोठं निरीक्षण आपण बघू शकतोय, कारण मराठा आंदोलक हे रस्त्यावर उतरतात. आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं असं वाटत होतं असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. हायकोर्टानं नेमकं काय काय म्हटलेलं आहे त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आपण पुढारी न्यूजवर बघतोय. आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं अशी आमची इच्छा होती असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. मात्र जे हे आंदोलन आहे ते हाताबाहेर गेलं असं आता मोठं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलंय. नेमके काय काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, कोर्टाकडून नेमकं काय काय म्हणण्यात आलेलं आहे त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. पावसात आंदोलन करता तर चिखलात बसण्याची तयारी सुद्धा ठेवा असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. कारण आपण बघू शकतो ज्या ठिकाणी आझाद मैदानावर मोठ्या प्रमाणात चिखल आहे त्यात हे आंदोलक बसलेले होते आणि तशी तक्रार सुद्धा मनोज जरांगे यांनी केलेली होती. तर पावसात तुम्ही आंदोलन करता तर चिखलात बसण्याची तयारी सुद्धा ठेवा असं आता कोर्टानं या सगळ्या आंदोलकांना आणि मनोज जरांगे पाटील यांना म्हटल्याचं आपण बघू शकतोय. नेमकं काय घडतंय हायकोर्टामध्ये, सुनावणी सध्या सुरू आहे, त्यातलेच महत्त्वाचे मुद्दे आपण बघू शकतोय. आंदोलन हाताबाहेर गेल्याचं आता हायकोर्टानं महत्त्वाचं निरीक्षण नोंदवलेलं आहे. आम्ही संयम ठेवलेला होता किंवा काहीतरी चांगलं होईल असं सुद्धा कोर्टानं म्हटलेलं आहे. पावसात आंदोलन करता तर चिखलात बसण्याची तयारी ठेवा असंही हायकोर्टानं म्हटलंय. तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन का करता असा सवाल सुद्धा विचारण्यात आलेला आहे हायकोर्टानं.
नेमके महत्त्वाचे मुद्दे सुनावणी दरम्यान काय घडतंय त्याचेही मुद्दे आपण बघू शकतोय. नऊ सप्टेंबरला खरं तर ही सुनावणी होणार होती, मात्र जी मुंबईची परिस्थिती बघता तातडीची सुनावणी आजच्या दिवशी खरं तर बोलावण्यात आलेली आहे. नेमकं काय घडतंय कोर्टामध्ये, युक्तिवाद सध्या सुरू आहे आणि त्यातलेच महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन का करता, हायकोर्टानं हा सवाल उपस्थित केल्याचं बघायला मिळत आहे. आंदोलन हाताबाहेर गेल्याचं सुद्धा महत्त्वाचं आणि मोठं निरीक्षण हायकोर्टानं नोंदवलेलं आहे. कोर्टाचे महत्त्वाचे मुद्दे, आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं अशी आमची इच्छा होती असंही कोर्टानं म्हटलेलं आहे. सोबतच पावसात आंदोलन करता तर चिखलात बसण्याची सुद्धा तयारी ठेवा असंही हायकोर्टानं नोंदवलेलं आहे. तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन का करता असाही सवाल हायकोर्टानं उपस्थित केल्याचं आपण बघू शकतोय. आम्ही दिलेल्या अटी नियमांचं पालन सरकारनं करावं असं आता हायकोर्टानं सरकारला सांगितल्याचं आपण बघू शकतोय. मुंबईकरांना उगाच त्रास होता कामा नये असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे, सरकारला असं सांगितलेलं आहे. नेमकं काय घडतंय कोर्टामध्ये, महत्त्वाची सुनावणी खरं तर सुरू आहे आणि या सगळ्या सुनावणीनंतर नेमका काय निर्णय समोर येतो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. नेमकं काय घडतंय त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघू शकतोय. आता आपण बघू शकतोय महाधिवक्ता वीरेंद्र सराफ आणि गुणरत्न सदावर्ते हे आपली बाजू सुद्धा मांडतायत न्यायालयासमोर आणि जेव्हा कोर्टानं नेमकं काय म्हटलं त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आपण pudhari Newsवर बघू शकतोय. तर आम्ही दिलेल्या अटी नियमांचं पालन हे सरकारनं करावं असं हायकोर्टानं आता सरकारला सांगितल्याचं आपण बघू शकतोय. मुंबईकरांना उगाच त्रास होता कामा नये असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. तर हे जे आंदोलन आहे ते हाताबाहेर गेल्याचं सुद्धा ते म्हणतायत. तुम्ही मुंबई थांबवू शकत नाही, नोकरदारांना त्रास होता कामा नये, त्यांना त्रास नको असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. महत्त्वाचे मुद्दे कोर्टानं नेमकं काय म्हटलेलं आहे ते आपण बघतोय. उद्या शाळा आणि कॉलेजवरही याचा परिणाम होईल असंही हायकोर्टानं म्हटल्याचं आपण बघू शकतोय. हे जे आंदोलक आहेत ते हुल्लडबाजी सुद्धा करतायत असंही कोर्टाचं म्हणणं. उद्या शाळा आणि कॉलेजवरही परिणाम होईल असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. जे आंदोलक हुल्लडबाजी करतायत, रस्ता जाम करतायत, मोठ्या प्रमाणात गर्दी जमलेली आहे, त्यामुळे उद्या शाळा आणि कॉलेजवर सुद्धा याचा परिणाम दिसून येईल असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. महत्त्वाचे मुद्दे नेमकं सुनावणी दरम्यान काय घडतंय त्याच्या अपडेट्स आपण Pudhari Newsवर बघतोय. हायकोर्टाचं मोठं निरीक्षण यामध्ये बघायला मिळालं. हे हे जे आंदोलन आहे ते हाताबाहेर गेल्याचं आता हायकोर्टानं म्हटलेलं आहे. आम्ही संयम ठेवलाय कारण काहीतरी चांगलं व्हावं अशी आमची इच्छा होती असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. सोबतच पावसात आंदोलन करता तर चिखलात बसण्याची सुद्धा तयारी ठेवा असंही हायकोर्टानं म्हटलंय. आणि तुम्ही हमीपत्राचं उल्लंघन का करता असाही सवाल हायकोर्टानं उपस्थित केलेला आहे. आम्ही दिलेल्या अटी नियमांचं पालन आता सरकारनं करावं असंही त्यांनी म्हटलेलं आहे. आणि उद्या शाळा आणि कॉलेजवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. कोर्ट आंदोलनाच्या विरोधात नाही, मात्र नेमके काय महत्त्वाचे मुद्दे आहेत, कोर्टामध्ये नेमकं काय घडतंय त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण हे बघू शकतोय. कोर्ट आंदोलनाच्या विरोधात नाही, मात्र नियमांचं पालन करा असं हायकोर्टानं सध्या म्हटलेलं आहे. कारण आपण बघू शकतोय अनेक जे मराठा आंदोलक आहेत ते नियमांचं उल्लंघन करतायत, रस्त्यावर उतरतायत, रेल्वे ट्रॅकवर उतरतायत, त्यांची हुल्लडबाजी सुरू आहे. आणि खरं तर जी मुंबईची परिस्थिती बघता ही आजची जी तातडीची सुनावणी घेण्यात आलेली आहे त्यामधले जे महत्त्वाचे मुद्दे हायकोर्टानं नेमकं काय काय म्हटलेलं आहे ते आपण त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण बघतोय. कोर्ट आंदोलन करण्याच्या विरोधात नाही, मात्र तुम्ही नियमांचं पालन करा असं आता हायकोर्टानं म्हटलेलं आहे. उद्या शाळा आणि कॉलेजवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. नेमकं काय घडतंय सुनावणी दरम्यान त्याचे हे महत्त्वाचे अपडेट, त्यातले महत्त्वाचे मुद्दे सध्या आपल्या समोर येत आहेत आणि ते आम्ही तुम्हाला सांगतोय. मनोज जरांगे यांच्या विरोधात ही जी याचिका दाखल करण्यात आलेली होती नऊ सप्टेंबरला खरं तर या संदर्भातली सुनावणी पार पडणार होती, मात्र जी सगळी परिस्थिती बघता मुंबईची आज आणि काल आणि आजची परिस्थिती बघता तातडीची सुनावणी घेण्यात आलेली आहे आणि त्यामध्येच म्हणजे सुनावणी दरम्यान नेमकं काय घडतंय त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण Pudhari Newsवर बघतोय. नेमकं हायकोर्टानं काय काय म्हटलेलं आहे, कोर्ट आंदोलन करण्याच्या विरोधात नाही मात्र नियमांचं पालन करा असं हायकोर्टानं म्हटल्याचं आपण बघू शकतोय. अनेक महत्त्वाच्या बाबी आपल्या समोर येत आहेत. ही जी सगळी परिस्थिती आहे त्यामुळे उद्या शाळा आणि कॉलेजवर सुद्धा याचा परिणाम होऊ शकतो असंही हायकोर्टानं म्हटलेलं आहे. सध्या कोर्टामध्ये युक्तिवाद सुरू आहे. ही सगळी सुनावणी झाल्यानंतर नेमका काय निर्णय समोर येतो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. जरांगेंचं आंदोलन बेकायदेशीर होतं या संदर्भातली ही याचिका असा याचिकेमध्ये उल्लेख करण्यात आला आणि त्याचीच सुनावणी ही पार पडते आहे. आणि नेमकं काय घडतंय सुनावणी दरम्यान, नेमकं कोर्ट काय म्हणतंय तेही आपण बघतोय. एका ठिकाणी आपण बघतोय गुणरत्न सदावर्ते यांच्याकडून सुद्धा युक्तिवाद सुरू आहे आणि सध्या कोर्टाचं म्हणणं नेमकं काय होतं, काय आहे ते आपण त्यातले महत्त्वाचे मुद्दे आपण Pudhari Newsवर बघू शकतोय. लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत असंही हायकोर्टानं सध्या म्हटलेलं आहे. आणखी एक महत्त्वाचा मुद्दा आपल्या समोर येतोय, नेमकं काय घडतंय सुनावणी दरम्यान त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आम्ही तुम्हाला दाखवतोय. मुख्यमंत्री मराठा नाहीत म्हणून हे सगळं घडवून आणलं जात आहे असं गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलं. त्यांचा युक्तिवाद, त्यांच्या युक्तिवादातून हे महत्त्वाचे मुद्दे आपल्या समोर येत आहेत. गुणरत्न गुणरत्न सदावर्ते नेमकं काय म्हणतात ते आपण बघतोय. मुख्यमंत्री मराठा नाहीत म्हणून हे सगळं घडवून आणलं जात आहे असं सदावर्ते यांनी म्हटलेलं आहे. त्यांच्याकडून हा युक्तिवाद सुरू आहे. याआधी आपण बघितलेलं होतं कोर्ट नेमकं काय म्हणत होतं, हायकोर्टाकडून नेमके काय काय मुद्दे समोर आलेले होते तेही आपण बघितलेलं आहे. हे जे आंदोलन ते हाताबाहेर गेल्याचं महत्त्वाचं मोठं निरीक्षण हे कोर्टानं नोंदवलेलं होतं. त्यानंतर आता सध्या गुणरत्न सदावर्ते वकील सदावर्ते यांचा युक्तिवाद सुरू आहे आणि त्यातले सुद्धा महत्त्वाचे मुद्दे आपण बघू शकतोय.
तर कोर्ट आंदोलन करण्याच्या विरोधात नाही, मात्र नियमांचं पालन करा असं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. मुंबईतून वाहतूक बाहेर जाण्यास आणि आत येण्यास अडचण नको असंही कोर्टानं म्हटल्याचं बघायला मिळत आहे. लोकांच्या मूलभूत गरजा पूर्ण झाल्या पाहिजेत असंही हायकोर्टानं म्हटलंय. सुनावणी सुरू आहे आणि त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आणि यातलं मोठं निरीक्षण जे हायकोर्टानं नोंदवलं ते म्हणजे हे आंदोलन हाताबाहेर गेल्याचं हायकोर्टानं म्हटलेलं आहे. आम्ही संयम ठेवलेला होता कारण काहीतरी चांगलं घडेल असं आम्हाला वाटत होतं असंही कोर्टानं म्हटलंय. आपण बघू शकतोय मनोज जरांगे पाटील यांच्या विरोधात ही याचिका दाखल करण्यात आलेली होती. नऊ सप्टेंबरला या संदर्भातली सुनावणी होणार होती, मात्र जी मुंबईची परिस्थिती बघता तातडीची सुनावणी मुंबई उच्च न्यायालयाकडून घेण्यात आलेली आहे. आजच्या दिवशी खरं तर सुट्टीचा दिवस होता, मात्र तरी सुद्धा जी मुंबईची परिस्थिती बघता आजच्या दिवशी ही सुनावणी घेण्यात आली. ती सध्या सुनावणी सुरू आहे आणि त्यामधलेच महत्त्वाचे मुद्दे आपल्या समोर येत आहेत. काय नेमका युक्तिवाद घडतोय, त्यामधून काय नेमके मुद्दे समोर येतात हे आपण बघतोय. हायकोर्टाचं नेमकं म्हणणं काय आहे, गुणरत्न सदावर्ते नेमकं काय म्हणतायत हे सुद्धा आपण बघू शकतोय. सोबतच ही जी संपूर्ण सुनावणी झाल्यानंतर नेमका काय निर्णय समोर येतोय, हायकोर्ट नेमका काय निर्णय घेतो हे बघणं सुद्धा महत्त्वाचं ठरणार आहे. आपण खरं तर या सगळ्यांमध्ये बघितलं तर हायकोर्टानं सरकारला सुद्धा सवाल उपस्थित केलेले आहेत. जेव्हा जे आंदोलक होते, लोक होती ती रस्त्यावर उतरली तेव्हा तुम्ही गप्प का होता असा सवाल सुद्धा हायकोर्टानं सरकारला उपस्थित केलेला आहे. तर महत्त्वाची सुनावणी, मोठी अपडेट आपण बघतोय, महत्त्वाची सुनावणी सुरू आहे, त्यामधलेच हे महत्त्वाचे मुद्दे आपल्या सध्या समोर येत आहेत. मुख्यमंत्री मराठा नाहीत म्हणून हे सगळं घडवून आणलं जात आहे असं आता गुणरत्न सदावर्ते यांनी म्हटलंय. पाच हजार आंदोलकांची परवानगी होती, मात्र आता आंदोलकांची संख्या वाढली असं आंदोलकांच्या वकिलांनी युक्तिवाद केलेला आहे. पाच हजार वगळून बाकीच्यांना आंदोलकांचे वकील नेमके काय म्हणतायत ते आपण बघतोय. पाच हजार आंदोलकांची परवानगी होती, मात्र आता संख्या वाढली असं त्यांनी म्हटलं आंदोलकांच्या वकिलांनी. मात्र आता हायकोर्टानं त्यावर म्हटलेलं आहे पाच हजार आंदोलक होते, मात्र बाकीच्यांना तुम्ही आता घरी पाठवू शकता का असा सवाल हायकोर्टानं यावर उपस्थित केल्याचं आपण बघू शकतोय. महत्त्वाची सुनावणी, मोठी अपडेट सध्या सुरू आहे, त्यातले हे महत्त्वाचे मुद्दे आपण बघू शकतोय. आंदोलकांच्या वकिलांचा युक्तिवाद सुरू आहे. नोकरदारांना ऑफिसमध्ये जाण्यास अडचण येत असेल तर काय करावं असा सवाल हायकोर्टानं उपस्थित केलेला आहे. खरं तर पाच हजार आंदोलकांची परवानगी होती, मात्र आता जी आंदोलकांची संख्या आहे ती वाढल्याचं हायकोर्ट माफ करा आंदोलकांच्या वकिलांनी म्हटलं, त्यावर हायकोर्टानं पुन्हा सवाल उपस्थित केला. बाकीचे जे आहेत आंदोलक जे जमलेले आहेत त्यांना तुम्ही पुन्हा घरी पाठवू शकता का असा सवाल हायकोर्टानं उपस्थित केलेला आहे आणि तो युक्तिवाद नेमका काय सुरू आहे तो आपण सध्या बघतोय. महत्त्वाचे मुद्दे, महत्त्वाची सुनावणी सध्या सुरू आहे.